हॅलो फ्रेंड्स, पूजाला आता सनीचा राग आला आहे, कारण सनीने कोणाच्या गळ्यामध्ये हात घातला होता हे आपण आज पाहूयात. सनी मागून येतो ते बघून पूजा लगेच तिकडून निघून जाते. पूजा पुढे जाऊन हळूच मागे वळून बघते तर सनी मोबाईलमध्ये काहीतरी करत असतो. गॅलरीत जाऊन पूजा मनातच, कोण असेल ती कॅफेतली मुलगी असेल का? का चेक करू फोन? असंही पासवर्डला माझं फिंगरप्रिंट आहे, त्यांच्या फोनला माझं ठेवलं आहे. नको नको, अशाने अविश्वास वाटेल. पण विश्वास तर का ठेवू? मला काय सांगत पण नाही. मी विचारलं नाही म्हणून काय सांगायचं पण नसतं का? कोण कुठली ती मुलगी? पण ती अशी कशी मिठी मारू शकते? मला पण फ्रेंड्स आहेत, मी काय सगळ्यांच्या गळ्यात जाऊन पडते का? पूजाला एकटीला बडबडताना बघून, झाला का एकटीचं बडबडून? झोप आता, बाहेर गारवा आहे. सनी मागून बोलतो, चाललंय. पूजा. सनी मनातच, आता हिला काय झालं? आत्ता तर नीट होती. खरंच मला कधी कधी समजत नाही ही पोरगी काय बोलला का? पूजा सोफ्यावर झोपायची तयारी करत, आ नाही ते तू तिकडे कशाला, इकडे बेडवर झोप ना. सनी, आणि तुम्ही कुठे झोपणार? पूजा, इथेच, म्हणजे बेड मोठा आहे सो आपण झोपू शकतो. सनी, नको मग मी इकडेच ठीक आहे, आधीच मी पाय टाकते. पूजा बोलतच सोफ्यावर झोपते. सनी काहीही न बोलता बेडवर जाऊन झोपतो. थोड्या वेळात दोघेही झोपून जातात. इकडे टीना नशेतच घरी येते आणि राकेशच्या रूमचा दरवाजा वाजवत असते. भाई भाई ओपन the door भाई. टीना. राकेश डोळे चोळतच दार उघडतो. टीनाला असं बघून काही बोलणार तेवढ्यात टीना खाली पडतच असते. राकेश तिला सांभाळून आत आणतो. काय झालं? ड्रिंक का केलंस? राकेश शांततेतच विचारतो. भाई सनी. आता सनीची वाईफ पूजाला. टीना रडतच बोलत असते. हो हो मला माहिती आहे, तू शांत झोप. राकेश, असं कसं भाई, तू शांत राहू शकतोस? I just hate her. भाई पण तुला कोणी सांगितलं? टीना रडतच त्यांच्या गळ्यात पडून विचारते. मला पार्टीतच कळालं. तू तुझ्या फ्रेंडसोबत नशेत होती म्हणून तुला समजलं नाही. राकेश, पण मी सोडणार नाही तिला. टीना, तू असं काही करणार नाही, झोप तू शांत. राकेश तिला शांत करत झोपतो आणि तोही दुसऱ्या रूममध्ये जाऊन झोपतो. तर पूजा मध्यरात्री उठलेली असते. झोपेतच चालत जाऊन बाथरूमच्या दरवाजाला धडकते. आ. थोडं विव्हळते. डोकं चोळतच आवाज ऐकून सनीही उठतो. तिला असं बघून हसू येतं. तशीच बाथरूममध्ये जाते. तोपर्यंत इकडे सनी उठून बसलेला असतो.
पूजा बाहेर येते. तिच्या डोळ्यात अजूनही झोप दिसत होती. मगाशी ज्या कार्पेटमध्ये पाय अडकून दाराला धडकली असते परत तिथेच पाय अडखळतो. पण तेवढ्यात सनी पुढे गेल्यामुळे त्याच्या अंगावर पडते. अर्धे डोळे उघडून त्यांच्याकडे बघते. सनीही बघतो तर त्याला झोपेत खूप क्यूट दिसते वाटते. पूजा परत मान खाली घालून डोळे बंद करते. सनीने मिठी मारलेली असते. नंतर सनी बघतो तर ती तशीच झोपून गेलेली असते. सनी हसतो आणि तिला तसंच उचलून आणून बेडवर झोपवतो आणि दोघांच्या अंगावर ब्लँकेट घेतो. दोघे झोपून जातात. सकाळी अलार्मच्या आवाजाने पूजा डोळे उघडून इकडे तिकडे मोबाईल शोधत असते तर शेजारी सनी दिसतो. ते पण त्यांचा हात तिच्या अंगावर टाकलेला असतो आणि तिचा पाय त्याच्या अंगावर. मी इथे कशी काय? मी तर सोफ्यावर झोपले होते. एकटीच बडबडत असते. सनी झोपेतच बोलतो, झोपेत चालते आता, आत्ता तर बडबड पण करायला लागलीस का? पूजा जोरात हलवून उठवते. मी जागी आहे, उठा तुम्ही आणि सांगा मी इथे कशी आले? तुम्ही आणलं का मला? पूजा चिडतच, मला काय हौस, तूच आली झोपेत माझ्याकडे चालत, माझ्याजवळ झोपायचं आहे म्हणून. सनी, काय? मी? पूजा, हो मग, मी जर उचलून आणलं असतं तर तुला कळालं असतं ना? सनी, हां ते पण आहे. पूजा एकटीच विचार करत. तिचं असं विचार करताना बघून सनी इकडे ओठ दाबून हसत असतो. मग तुम्ही हात का टाकला माझ्या अंगावर? पूजा. सनी उठतच, तू माझ्या अंगावर पाय टाकला, मी काही बोललो का? नाही ना? पूजा, मग सोड तो विषय, आवर लवकर, काम आहे तुला माहिती आहे ना? सनी, हो हो म्हणून पूजा पळतच सनीच्या आधी बाथरूममध्ये जाते. सनी हसतच जिमला जातो. दोघे लवकरच आवरून कंपनीत जातात आणि कामाला सुरुवात करतात. दुपारी 4च्या दरम्यान सनी मीटिंग संपवून बाहेर येतच असतो. जॉन पळत येऊन, सर, मॅमचा ॲक्सिडेंट झालाय, हॉस्पिटलमधून फोन आला होता. जॉन बोलतो, काय? कोणतं हॉस्पिटल? सनी पळतच खाली जातो. मागे जॉन, सर जास्त लागलं नाही बोललेत. जॉन घाबरत लिफ्टमध्ये जातो. बरं, तू इथेच राहा आणि बाकीचं बघ, मी जातो. Sunny, okay sir. John Sunny अर्ध्या तासात हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. रिसेप्शनला जाऊन विचारतो आणि पळतच ॲक्सिडेंट डिपार्टमेंटला जातो. इकडे तिकडे बघतो तर पूजा एका बेंचवर बसली होती.
सनी पळतच जातो आणि समोर उभा राहतो. त्याला बघून पूजा पण उभी राहते. सनी पटकन तिला मिठी मारतो. आह पूजा, काय झालं, तू ठीक आहेस ना? मला फोन आला होता तुझा ॲक्सिडेंट झालाय, तुला कुठे लागलंय का? सनी घाबरून फास्ट बोलत असतो. पूजा त्याच्याकडे बघत असते. ऐका, शांत व्हा, मला नाही लागलं, ड्रायव्हर दादांना लागलंय, त्यांना घेऊन आम्ही इकडे आलोय. पूजा राकेशकडे बघून बोलत सनी परत तिला मिठी मारतो. तुला खरंच नाही ना लागलं? सनी शांत होत परत विचारतो. नाही, पण तुम्ही काल उपवासामध्ये काहीतरी खाल्लं असणार म्हणून असं झालं असेल. हसतच पूजा मिठीतून बाहेर येत बोलते तसं सनी हसायला लागतो आणि नाही गं, खरंच मी काहीच खाल्लं नाही. सनी, घ्या माझी शपथ. नको नको, तुमची घ्या, मी का मरू? पूजा इनोसेंट चेहरा करून. पूजा, बरं बाई, माझी शपथ. वाटलं तर तुझ्या फ्रेंडची पण घेतो. राकेश इकडे ये रे. सनी राकेशला हाक मारतो. आ नाही, त्यांना कशाला मध्ये घेताय, माझ्या फ्रेंडची शपथ नाही घ्यायची. पूजा लहान मुलासारखं बोलते. राकेश मनातच, खरंच सनी मनापासून तिची काळजी करतो. त्याच्या डोळ्यात तिच्याबद्दल प्रेम, काळजी दिसून येते. सनी पूजाच्या उजव्या हाताला धरतो. चल डॉक्टरकडे जाऊ. सनी, आ. पूजा विव्हळते. आत्ताच एक्सरे काढलाय, थांबा ते बोलवतील तेव्हा जाऊ आपण. पूजा, बरं चल, तू बस इथे, मी आलोच. सनी पूजाला बेंचवर बसवतो आणि राकेशकडे येऊन, खरंच तुला thank you, कसं म्हणू कळत नाहीये. सनी राकेशला मिठी मारतो. माझी फ्रेंड आहे ती आणि तिचा ॲक्सिडेंट झाला, मी तिथे जवळच होतो म्हणून गेलो. राकेश, ओ राम लक्ष्मण झालं असेल तर चला डॉक्टर बोलवतायत, रिपोर्ट आलाय, नर्स सांगून गेली. पूजा लांबूनच तसं सनी आणि राकेश हसतात. बरं राकेश तू जा आता, मी बघेन इकडे. सनी ओके. पूजा काळजी घे, काही लागलं तर फोन कर, याने त्रास दिला तर आधी मला सांग. हसतच. राकेश. पूजा हसतच राकेशचा हात हातात घेऊन, thank you, खरंच आज खूप मोठी मदत केली, खूप घाबरले होते मी, तुम्ही बघितलं पण नाही कोण आहे, लगेच मदत करायला आलात. असं कोणी नसतं, सगळे लांबून बघत असतात. ते जाऊ दे, आता आपण बेस्ट फ्रेंड होऊ शकतो का? पूजा, हो नक्कीच, पण काळजी घे. राकेश निघून जातो. कसले सेंटी डायलॉग मारते ती गं. सनी, तुमच्यासारखं सगळ्यांना मिठ्या तर मारत फिरत नाही. पूजा रागवतच डॉक्टर केबिनमध्ये जातात. मागे सनी जातो. अरे या देशमुख मला नव्हतं माहिती या तुमच्या ओळखीच्या आहेत. डॉक्टर, ही माझी वाईफ आहे. सनी, पण इथे तर आडनाव वेगळं आहे. डॉक्टर रिपोर्ट बघत, ते तिचं आधीचं नाव. सनी पूजाकडे बघत बोलतो. डॉक्टर रिपोर्ट बघून झाल्यावर, मुक्का मार लागलाय, फ्रॅक्चर तर नाही, पण 2-3 दिवस हाताला आराम द्या. आता इंजेक्शन देतोय आणि या गोळ्या जेवण झाल्यावर घ्या आणि झोपताना क्रीम लावा. डॉक्टर नर्स पूजाला इंजेक्शन द्यायला घेऊन जातात. डॉक्टर, काही सिरियस नाही ना? सनी, नाही, मिस्टर देशमुख पण ॲक्सिडेंट झालाय, त्या घाबरल्या असतील. सोबत राहा डॉक्टर. सनी नंतर दोघे ड्रायव्हरला भेटायला जातात. नंतर बोलून झाल्यावर बाहेर येऊन गाडीत बसतात. घरी जाऊन आराम कर, मला कामं आहेत जास्त, सो मला परत जावं लागेल. सनी, मी पण येणार कंपनीत, माझी कामं पेंडिंग आहेत. पूजा, अगं पण तुला लागलंय. सनी, नाही एवढं काही नाही, इंजेक्शन घेतलंय. प्लीज चला, खूप कामं आहेत. पूजा, बरं चल, पण तू माझ्या केबिनमध्ये बसून काम करायचं. सनी, असं कसं, तुमच्या केबिनचं काम संपलंय. पूजा, सनी दोघे शांत बसता. थोड्या वेळात कंपनीत पोहोचतात. पूजा सनीसोबत त्याच्या कॅबिनमध्ये जाते. सर, माझं बाहेर काम आहे, मला आता बरं वाटतंय, मी जाते ना. पूजा. सनी डोअर लॉक करतो. इथे सोफ्यावर बस आणि माझं काम कर, तू बाहेर जाणार नाहीयेस. रमण पण. रमण सर? सनी, मी बोलतो त्यांना. सनी, बरं. पूजा मिस्टर रमणसोबत बोलून घेतो आणि त्याचं काम करत बसतो, तर पूजा सोफ्यावर थोडा वेळ इकडे तिकडे बघत बसते. नंतर सनीच्या समोर जाऊन बसते आणि त्यांचा मोबाईल घेते. काय करतेस तू? सनी 8 पासवर्ड बदलते. पूजा, दे लॉक काढून देतो. सनी हात पुढे करतो. गरज नाही, माझा फिंगरप्रिंट आहे. पूजा थोड्या वेळात मोबाईलमध्ये काहीतरी करते आणि देते. पासवर्ड काय आहे आणि सिस्टीम पासवर्ड पण सांग ना. सनी पूजाला, लॉक पासवर्ड आणि पूजा 21 सिस्टम पासवर्ड. हसतच पूजा, म्हणजे मोबाईल माझा आणि सगळीकडे तुझं नाव? सनी, हो मग काय बिघडलं का? असू दे की, किती छान पासवर्ड आहे. पूजा, 21. तू त्रास देण्यात एक्सपर्ट आहेस का? सनी पूजाला, बरं आता शांत बस, मी कामं करतोय. सनी, ओके. पूजा, थोड्या वेळाने मला बरं वाटतंय, जाऊ का मी? माझं काम पेंडिंग राहील. पूजा, बरं एक मिनिट. मी काही ऐकणार नाही म्हणून सनी फोन करून पिऊनला बोलवतो.
बरं, हाताची काळजी घ्यायची. जड काही उचलायचं नाही. जर मला समजलं तर लगेच घरी पाठवेन आराम करायला. सनी नजर रोखून, हो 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 काळजी घेईन, काहीच उचलणार नाही. टायपिंग पण करणार नाही. पूजा तेवढ्यात पिऊन येतो. मॅडमवर लक्ष ठेवायचं. उजव्या हाताने कामं करू द्यायचे नाही. सनी पूजाकडे बघतो. सर, मला पण ड्रॉप करता? खूप उशीर झालाय. पटकन बोलते. तर स्वप्नील सानिका, मी तुझ्या घराकडे चाललोय, चल तुला सोडतो. सानिका मनातच, हा बावळट आहे का? चालले होते ना सरांसोबत, याला काय करायचं आहे? आता ही पूजा जाईल. चल येतेस ना स्वप्नील? सानिकाला आवाज देतो. हो येते. म्हणून सानिका मनातच शिव्या देत त्याच्याकडे जाते आणि इकडे पूजा सनीकडे बघतच ऐश्वर्याला घेऊन गाडीत जाऊन बसते. सनी, आता मी काय केलं? जाऊ दे म्हणतच ड्रायव्हर शेजारी जाऊन बसतो. ऐश्वर्याला सोडून घरी येतात. उशीर झालेला असतो. घरातले सगळे पार्टीला गेलेत मेड सांगून जाते. पूजा रूममध्ये जाते. फ्रेश होऊन डायरेक्ट नाईट सूट घालून येते. फेसबुक नाही, जर काही केलं तर मला फोन कर. सनी, okay sir. पिऊन, मी नाही उचलत. जर बोलले की कशाला त्यांना लक्ष ठेवायला लावताय? पूजा, तुला काम करायचं असेल तर असंच करायचं, नाहीतर शांत बसायचं. ठरव काय करणार आहेस? लॅपटॉपमध्ये बघत सनी. पूजा चिडचिड करतच बाहेर जाते. मागे पिऊन जातो. सनी दोघे काम करायला लागतात. पिऊन पूजावर लक्ष ठेवून असतो. तरीही सनीसुद्धा मधून अधून CCTVमध्ये बघत असतो. सगळे एम्प्लॉई निघून जातात. तरीही टेक्निकल टीम आणि टीम लीडर थांबून कामं करत असतात. 8 वाजेपर्यंत काम संपतं. सगळे जात असतात. ऐशू, तू कशी जाणार? खूप उशीर झालाय. चल मी सोडते. पूजा, अगं नको मी जाईन. ऐश्वर्या, गप आहे लय शहाणी. पूजा इकडे सानिका सनीला, sir if you don't mind can you drop me? Sunny पूजाकडे बघतो. सर, मला पण ड्रॉप करता? खूप उशीर झालाय. पूजा पटकन बोलते. तर स्वप्नील सानिका, मी तुझ्या घराकडे चाललोय, चल तुला सोडतो. सानिका मनातच, हा बावळट आहे का? चालले होते ना सरांसोबत, याला काय करायचंय? आता ही पूजाही जाईल. चल येतोस ना स्वप्नील? सानिकाला आवाज देतो. तर सानिका मनातच शिव्या देत त्याच्याकडे जाते. आणि इकडे पूजा सनीकडे बघतच ऐश्वर्याला घेऊन गाडीत जाऊन बसते. सनी, आता मी काय केलं? जाऊ दे म्हणत ड्रायव्हर शेजारी जाऊन बसतो. ऐश्वर्याला सोडून घरी येतात. उशीर तर खूप झालेला असतो. घरातले सगळे पार्टीला गेलेत असं मेड सांगून जाते. आता पूजा रूममध्ये जाते. फ्रेश होऊन तिने आता डायरेक्ट नाईट सूट घालून आलेली असते. सनीसुद्धा फ्रेश होऊन येतो. दोघे जेवायला खाली जातात. पूजाला हात उचलत नसतो. ती डाव्या हाताने खायचा प्रयत्न करत असते.
सनी तिची प्लेट घेऊन तिला खाऊ घालायला लागतो. मी खाते ना. पूजा, तुला हात उचलत नाही माहितीये, उगाच त्रास नको करून घेऊस. चल मी खाऊ घालतो. जेवण कर, मेडिसिन पण घ्यायचं आहे ना. सनी पूजाला शांत बसवतो. सनी खाऊ घालत असतो. पूजाचं जेवण होतं. नंतर सनी जेवत असतो तर पूजा तिथेच बसून राहते. तिला असं बसलेलं बघून, तू जाते का वर? तू जा वर, मी येतो. सनी ओके बोलून पूजा जाते. थोड्या वेळाने सनी हळदीचं दूध घेऊन रूममध्ये जातो. पूजा गॅलरीत असते. दूध टेबलवर ठेवतो आणि गॅलरीत शेजारी तिच्याच जाऊन बसतो. काय झालं सनी? पूजा सनीकडे बघून, आज खरंच खूप घाबरले होते. म्हणजे बघा ना, जर माझा हात पाय तुटलं असतं तर किंवा मी मेले असते तर? पूजा, वेडी आहेस का? असं काही काय विचार करतेयस? सनी, नाही, पण जेव्हा ॲक्सिडेंट झाला ना तेव्हा मला मम्मी, माझ्या घरचे, फ्रेंड्स, तुमच्या घरचे सगळ्यांचा चेहरा आठवला. पण तेवढ्यात मिस्टर राकेश आले, त्यांनी मला बाहेर काढलं. पण आपल्या ड्रायव्हर दादाला खूप जास्त लागलं होतं. पूजा, सगळं नीट होईल, चल आत. सनी तिला आत घेऊन येतो. मेडिसिन आणि दूध पुढे. मी गोळ्या घेतल्यावर काय होतं? डेमो बघायचा आहे का? पूजा चेहरा सिरियस करत, नको, दुधात टाकतो, पी तू. सनी एक मिनिट म्हणून दुसरा ग्लास घेते आणि दूध अर्धं करते. आत्ता टाका. पूजा, हे कशाला काढलं? सनी, तुम्ही पण पिणार आहे, मी एकटी का घेऊ? नाहीतर मी पण नाही पिणार. पूजा, बरं घे तू, मी पण घेतो. सनी पूजा दोघे दूध घेतात. पूजा झोपायची तयारी करत असते. पूजा, एक मिनिट. सनी समोर येऊन बसतो. तुला किती लागले मला बघायचं आहे आणि हे क्रीम पण लावायचं आहे. सनी हळूहळू बोलतो. मी लावेन क्रीम, द्या माझ्याकडे, इकडे द्या. पूजा, तुला जमणार नाही, दुखेल. मी फक्त बघेन किती लागले, प्लीज. सनी बोलून डोळे बंद करतो. बरं म्हणून पूजा शर्टचे दोन बटन काढते आणि हळूच शर्ट साईडला करून खांदा दाखवते. हे बघा. पूजा. सनी डोळे उघडून बघतो. खांद्याला लाल झालेलं आणि तिथे एक तीळ असतो. जास्त दुखतंय? सनी बघतच, नाही, कमी होईल 2 दिवसात. पूजा, बरं. सनी हळूच क्रीम लावतो आणि उठून जातो. तसं पूजा शर्टचे बटन लावून घेते. नंतर पूजाला सोफ्याकडे जाताना बघून, इकडे बेडवर येऊन झोप. सनी, नको, मी इकडे ठीक आहे. पूजा नजर रोखून बघतो तसं, बरं बरं झोपते बेडवर, रागाने नका बघू, पण मला माझं ब्लँकेट द्या. पूजा, बरं झोप तू, देतो मी. सनी पूजा बेडवर सरळ होऊन पाठीवर झोपते तसं दुखतं आ. पूजा विव्हळते. शेजारी झोपलेला सनी पटकन जाऊन तिच्या जवळ जाऊन एका अंगावर झोप, दुखणार नाही म्हणतच तिचा हात त्यांच्या अंगावर टाकतो. हा असं झोप म्हणजे दुखणार नाही. सनी पूजा सनीही एका अंगावर झालेला असतो. पूजा एका अंगावर होऊन हात टाकलेला असतो, पण मध्ये अंतर ठेवलेलं होतं. दोघे झोपून जातात. पूजा झोपेतच सरळ होते तसं तिला दुखतं आणि ती विव्हळते. तसं सनी लगेच तिला थोपटून झोपवतो. सकाळी सनीला नेहमीप्रमाणे जाग येते. एका हाताने पांघरून खाली घेतो तर पूजा चांगली मिठी मारून झोपली होती. हात पाय टाकलेले होते. दोघांमध्ये अंतर नव्हतं. तिचे केस चेहऱ्यावर आले होते. झोपेत खूप क्यूट वाटत होती. हळूच तिच्या कानाजवळ जाऊन, बेबी उठ ना, सनी हसतच बोलतो. 5 मिनिट. पूजा अजून घट्ट मिठी मारून झोपते. सनीला हसू येतं. तिला बघत तोही झोपून जातो. नंतर जाग येते. ते 7लाच उठतात. आता खरंच उशीर झाला होता. आत्ताच उठतो नाहीतर गोंधळ घालायची, मला का हात लावला म्हणून. सनी हसतच बाजूला होतो आणि पूजालाही उठवतो. दोघे लवकरच आवरून खाली येतात. सनीने पूजाची पण बॅग घेतली होती. खाली येत सनी पूजाला, ही बॅग एवढी का फुगली आहे? सनी बॅग ओपन करून बघणार तेवढ्यात, बघू नका, त्यात माझं पर्सनल आहे. पूजा, शांत बस, बघू दे मला, म्हणतच सनी बॅग ओपन करतो. तर हे काय आहे? सनी, मला मध्ये मध्ये भूक लागली तर म्हणून ठेवलंय. बरं चला लवकर, उशीर होतोय. पूजा, हे जंक फूड आहे, असलं खाऊन आजारी पडशील. सनी रागवत ब्रेकफास्ट करायला बसतो. आई नुकतंच पूजा करून आलेली असते. काय झालं, का ओरडतोयस तिला? आई, बघ ना आई, जंक फूड खाते, आजारी पडली तर? मेडिसिन्स पण खात नाही. सनी पूजा खाली मान घालून बसते. एवढ्या छोट्या गोष्टीचा किती इश्यू करतात. बरं जाऊ दे, तुम्ही ब्रेकफास्ट करा, मी नंतर सगळ्यांसोबत करते. आता आई गेल्यावर पुढे काय होणार आहे हे आपण उद्या पाहणार आहोत प्रेक्षकांनो. पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथांचे एपिसोड पाहण्यासाठी माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनच्या ऑलवरती क्लिक करा, म्हणजे डेलीचे जे काही भाग मी अपलोड करत आहे ते तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. पण प्लीज सर्व नवीन लोकांनी ह्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. धन्यवाद.